की त्यांनी या ठिकाणी त्यांना शिवबंधन बांधून आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा आहे. डॉक्टर शैलेश भाऊ शिवाजीराव मोहिते पाटील. अरे
खेड, चाकण, मावळ या परिसरातील सक्रिय राजकारणात असलेला संपर्काचा महामेरू शिवसेनेच्या गळाला लागला असून खेड येथील आमदार दिलीप मोहिते तसेच Ajit Pawar गट यांना हा मोठा धक्का बसणार आहे. गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्र तसेच देश पातळीवर राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम पाहिलेले डॉक्टर शैलेश मोहिते पाटील आता शिवसेनेत गेले आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधत प्रवेश केला आहे. यामुळे खेड तालुका येथील राजकीय गणिते बदलण्याचे संकेत दिसून येत आहेत. काही वर्षांपूर्वी पुतण्यानं बंड केल्यामुळे दिलीप मोहिते यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्याचीच पुनरावृत्ती आता होते की काय अशी भीती खेड तालुक्यातील राजकीय मंडळींना वाटू लागली आहे. त्यानंतर राजकीय चिखल झाल्यामुळे डॉक्टर शैलेश मोहिते पाटील राहणार लातूर राजकारणातून दूर राहिले होते. परंतु पुन्हा नवीन जोशात त्यांनी शिवबंधन हातावर बांधत संपूर्ण राज्यभर सक्रिय सहभाग ते घेणार असून शिवसेना वाढीसाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी राजीनामा देऊन 2 वर्ष झाली. 2 वर्ष माझ्या वैयक्तिक काही घरगुती अडचणींमुळे मी कुठल्याही सक्रिय राजकारणामध्ये सहभागी नव्हतो आणि माझ्या घरामध्ये थोडंसं आरोग्याच्या संदर्भामध्ये आईची तब्येत बरोबर नसल्या कारणाने मी कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होत नव्हतो. आणि तदनंतर शिवसेनेमध्ये सहभागी होणं हा जो भाग आहे हा सगळ्यात महत्त्वाचं की जे आत्ताचं जे सरकार आहे फोडाफोडीचं सरकार आहे, मला कुणावरती टीका करायला आयुष्यात कधी आवडली नाही आणि मी कुणावरती टीका करत नाही. मी माझं काम करत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये देखील काम करत असताना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष पदाची असेल, सरचिटणीस पदाची असेल, राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस म्हणून काम करत असताना मी 4 राज्यांची प्रभारी म्हणून जबाबदारी माझ्यावर होती. ते ज्या पद्धतीने मी काम निष्ठेने संघटनेचं करत होतो तेच काम मला शिवसेनेमध्ये एक संघटना म्हणून करायची इच्छा आहे आणि शिवसेना हा संघटनात्मक पक्ष आहे. कुणी शिवसेनेबद्दल काहीही टीका जरी केली तरी शिवसेना हा संघटनेच्या माध्यमातून चालणारा पक्ष आहे. आणि त्या संदर्भामध्ये मग आमचे अमोलजी असतील, अशोकराव असतील, रामदास आबा असतील, शिवाजीराव असतील, संजू शेठ असतील, आमचे या सगळ्या मंडळींनी तालुक्यातल्या आग्रह केला की आपण सेनेचं संघटन तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये वाढवायला पाहिजे. त्या हिशोबाने मी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आणि आता माननीय आदित्य साहेबांच्या हस्ते सचिन भाऊंच्या उपस्थितीमध्ये मावळ तालुक्याच्या तळेगाव या नगरीमध्ये माझा प्रवेश झालेला आहे. महत्वाची गोष्ट एक मी आपल्याला सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 20 वर्ष काम करत असताना संघटना देईल ती जबाबदारी मी पार पाडलेली आहे आणि संघटनात्मक कामामध्ये मला वैयक्तिक रस आहे. लोकनियुक्त राजकारणापेक्षा संघटना पक्षाची कशी वाढेल हा माझ्या दृष्टिकोनातला महत्वाचा भाग आहे आणि राज्यामध्ये संघटना वाढण्याच्या संदर्भामध्ये मी 100% प्रयत्न करेन. आता लोकनियुक्त राजकारणामध्ये कुठलाही मला हे तिकीट हवंय किंवा ते तिकीट हवंय अशी कुठलीही माझी पक्षाकडे मागणी नाहीये. बिना मागणी करता मला पक्षाने भरपूर काही देण्याचा आता प्रयत्न केलेला आहे. मला सचिन भाऊंनी पण मगाशी सांगितलं की राज्याची जबाबदारी तुमच्यावरती येईल, तर त्या पद्धतीने संघटनेत काम करण्यातच मला रस आहे. त्यासाठी खरं मॅडम बघायला गेलं तर अभिमानास्पद गोष्ट आहे की लोकांना असं वाटतंय की मी कुठेतरी उमेदवार म्हणून त्यांच्या नजरेत आहे. सगळी मातब्बर मंडळी माझ्या बरोबर आहेत आणि आम्ही एका दिलाने सगळेजण एक पक्ष म्हणून काम करणार आहोत आणि पक्ष देईल त्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करण्याचा जे काही हेतू आम्ही धरलेला आहे, आमच्या मनाशी संकल्प केलेला आहे, तो पूर्ण करणार, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. खरं पाहायला गेलं तर वैयक्तिक संबंध हा भाग, घरगुती संबंध हा भाग वेगळा आहे, राजकीय संबंध हा भाग वेगळा आहे. त्यामुळे मी त्यांच्याशी कुठल्याही प्रकारची या विषयावर चर्चा केलेली नाही आणि त्यांचा मार्ग वेगळा आहे. घर म्हणून आम्ही एकत्र आहोत, पण त्यांचा मार्ग हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit Pawar गटाकडे आहे आणि माझा मार्ग हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेकडे आहे. त्यामुळे दोघांचे राजकीय मार्ग वेगवेगळे आहेत. त्यामध्ये समाज माध्यम जे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, हे काय ठरवतात हे शैलेश मोहिते तर सांगू शकत नाही. त्यामुळे ते त्यांनी ठरवावं काय आहे ते, ते उत्तर तुमच्याकडेच आहे, माझ्यापेक्षा जास्ती उत्तर तुम्ही जाणता. त्यामुळं धक्का कुणाला द्यायचा आहे किंवा कुणाला नाही, आपली रेष कशी वाढेल आणि दुसऱ्याची बारीक होण्याचा प्रयत्न मी कधी करत नाही. माझी रेष वाढली पाहिजे हेच माझं राजकीय भवितव्य आहे.